नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. लोकसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीचे एकतीस खासदार निवडून आले आहेत. एकतीस खासदारांच्या विधानसभा निहाय पाहिले असता एकशे चोपन्न ठिकाणी महाविकास आघाडीला आघाडी मिळाली आहे. म्हणजे एकशे चोपन्न आमदार आमचे फिक्स आहेत. सत्ता स्थापन करण्यासाठी एकशे पंचेचाळीस संख्याबळ लागते. आमचे यापेक्षाही जास्त असतील. अजून आम्ही जोराने कामाला लागू आणि एकशे सत्तर ते पंच्याहत्तरपर्यंत आमचे संख्याबळ वाढवू आणि राज्यामध्ये महाविकास आघाडीचे सरकार स्थापन करू, असा विश्वास काँग्रेसचे खासदार chandrakant handore यांनी व्यक्त केला आहे. ते नांदेडमध्ये माध्यमाशी संवाद साधत होते. यावेळी त्यांनी हा विश्वास व्यक्त केला आहे. Bureau report, G K news, Nanded.
आमचे एकतीस खासदार आलेले आहेत. एकतीस खासदारांच्या विधानसभा निहाय जर आपण बघितलं तर एक एकशे चोपन्न ठिकाणी आम्हाला आघाडी मिळालेली आहे. म्हणजे आमचे एकशे चोपन्न आमदार आमचे फिक्स आहेत. एकशे दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी एकशे चौवेचाळीस प्लस एक मिळाला, वन फोर्टी फाय झाले तर आमचं सरकार येतं. तर one forty five above one forty five आमचे लोक आहेत आणि आम्ही आणखी जोरानं कामाला लागू. एकशे सत्तर एकशे पंच्याहत्तरपर्यंत आम्ही आमची आमची विधानसभेचं संख्याबळ आम्ही वाढवू आणि निश्चित या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आम्ही स्थापन करू.